नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed. Cap round 4 ज्याचे ॲडमिशन्स अलॉट झालेले आहेत, तर आपला नंबर लागला असेल तर आपल्याला जी कार्यवाही करायची आहे ती कशा प्रकारे करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलचे अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. तर आपला जो कॅप राऊंड आहे याचं जे शेड्यूल आहे यासाठी आपल्याला जावं लागेल CET सेलच्या वेबसाईटवरती, cetcell.mahacet.org. CET सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर आपण इथे पाहू शकता, Institute level round, institute wise merit list has been publish आणि आपली अलॉटमेंटसुद्धा आपण चेक केली असेल तर please read notice 4 and schedule carefully. तर आपला जो शेड्यूल आहे ऑलरेडी आपण तो डाउनलोड केलेला असेल, तर तो जे शेड्यूल आहे तो आपण इथे ॲडमिशन शेड्यूल हे जे टायटल आहे याला क्लिक करून पाहू शकतो. त्याला आपण क्लिक केलेलं आहे. क्लिक करताच आपण एका पेजवरती जातो जेथे आपल्याला शेड्यूल पाहायला मिळतो. 10 सप्टेंबर रोजी आपला शेड्यूल पब्लिश झालेला आहे, त्याला आपण क्लिक करूया. आपण क्लिक करताच आपल्याला डाउनलोडचा ऑप्शन पाहायला मिळतो. तर ऑलरेडी डाउनलोड केले असल्यामुळं व्ह्यू फाईलला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपण पाहू शकता की updated centralise admission process, tentative CAP schedule, academic year 2024-25. शेवटचा जो आपला टप्पा आहे तो म्हणजेच B.Ed. Cap round 4, ज्याला आपण assistant CAP round, A CAP round असंही म्हणतो. ह्याच्या अलॉटमेंट्स ऑलरेडी 28 तारखेला झालेले आहेत आणि त्या अलॉटमेंट झाल्यानंतर आपल्याला जी पुढची प्रोसेस करायची आहे, सीक ॲडमिशन. ॲडमिशन कधी घ्यायचं आहे तर 30/9/2024 ते 4/10/2024, तर या कालावधीमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. 4 तारखेनंतर आपल्याला ॲडमिशन मिळणार नाही ही आपण गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजेच पहिल्या सुरुवातीच्या 1-2 दिवसामध्ये ॲडमिशन घेणं क्रमपात आहे, गरजेचं आहे. तर 30 तारखेपासून याचे ॲडमिशन सुरू होतील. 2 दिवस आपल्याला मध्ये कालावधी दिलेला आहे. आपल्याला या संदर्भात विचार करण्यासाठी व आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते पूर्ण करण्यासाठी हा कालावधी दिलेला आहे. त्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट कोणते लागतील? 10वीचा मार्क मेमो लागेल, 12वीचा मार्क मेमो लागेल, त्यानंतर ग्रॅज्युएशनचे सर्व मार्क मेमो लागतील, म्हणजेच first year, second year, third year, म्हणजेच सेमिस्टर सेकंडचा मार्क मेमो लागेल, सेकंड सेमिस्टर फोर्थचा मार्क मेमो लागेल आणि सहाव्या सेमिस्टरचा म्हणजे शेवटचा मार्क मेमो लागेल. तर हे तिन्ही वर्षाचे मार्क्स मेमो आपल्याला लागतील. तसेच आपल्याला हे मार्क मेमो जे आहेत ते ओरिजिनल फॉर्ममध्ये लागतील, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर जी आपली TC आहे, आपल्याकडे जी TC असेल ती ती ओरिजिनल फॉर्ममध्ये आपल्याला लागेल. त्यानंतर आपलं जर PG पूर्ण झाले असेल तर PG first year, PG second year दोन्ही वर्षाचे मार्क्स मेमो आपल्याला सोबत लागतील. त्यानंतर आपल्याला आपण जर कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट लागेल, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर आपल्याला आधार कार्ड लागेल, तसेच आपले 2 पासपोर्ट फोटो लागतील. ही बाब आपण लक्षात ठेवावी, पासपोर्ट फोटो सोबत ठेवावेत. त्यानंतर आपल्याला आपले CET सेलचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट ती आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपलं जे ॲडमिट कार्ड होतं, आपण परीक्षा दिलेलं हॉल तिकीट आपण त्याला म्हणतो, ॲडमिट कार्ड, तेही आपल्याला लागेल. त्यानंतर परीक्षा झाल्यानंतर आपला जो निकाल लागला, आपण त्याला स्कोअर कार्ड म्हणतो, स्कोअर कार्डसुद्धा आपल्याला लागेल. तर हे डॉक्युमेंटसुद्धा आपल्याला CET सेलच्या सोबत ठेवणं गरजेचं आहे, त्याच्या प्रिंट्स सोबत ठेवणं गरजेचं आहे. सर्व डॉक्युमेंट्स आणि त्याच्या एक एक प्रती, म्हणजे आपण ज्याला झेरॉक्स प्रत असं म्हणत असतो, तीही आपल्याला सोबत ठेवावी लागेल. कुठलंही डॉक्युमेंट आपण विसरू नये. डॉक्युमेंट विसरल्यानंतर, एकाही डॉक्युमेंट जर विसरलं तर आपला ॲडमिशन जे आहे, प्रवेश आहे, ते कॅन्सल करण्याचा पूर्णपणे अधिकार कॉलेजची जी कमिटी असते, ज्याला आपण ॲडमिशन कमिटी म्हणजेच प्रवेश समिती असं म्हणतो, ती समिती आपलं ॲडमिशन कॅन्सल करू शकते. आपलं ॲडमिशन कॅन्सल होतं. बऱ्याच जणांचे ॲडमिशन कॅन्सल पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या राऊंडला झालेले आहेत. ही बाब आपल्यासोबत होऊ नये याची आपण प्रामुख्याने दक्षता घ्यावी. तसेच कुठल्याही प्रकारची अडचण किंवा अडथळा आपल्याला वाटल्यास किंवा शंका कुशंका वाटल्यास नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचे उत्तर आपल्याला दिले जाईल. आमच्या चॅनलला लिंक राहा, सर्व जे अपडेट्स आहेत आपल्याला वेळेत मिळत राहतील. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.